नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास वराळे, तालुका मावळ येथे तळेगाव MIDC police स्टेशनच्या डीबी पथकाने टाकलेल्या छाप्यात देशी दारू जप्त करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाला गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त माहितीच्या अनुषंगाने डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गोवारकर, पोलीस हवालदार रावण, पोलीस कॉन्स्टेबल घुले, खिलारे यांच्या पथकाने सापळा रचून आरोपी परमेश्वर बुधा जाधव, वय वर्ष 54, राहणार वराळे, तालुका मावळ, मुळगाव धुळे यास ताब्यात घेऊन घेतलेल्या झडतीत आरोपीकडे देशी दारू पॉवर लाईम पंच 180 मिलीलिटरच्या 48 बाटल्या व 90 मिलीलिटरच्या 45 सीलबंद बाटल्या असा प्रोव्हिजन माल विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेला मिळून आला म्हणून आरोपी परमेश्वर याच्या विरोधात तळेगाव MIDC police station येथे गुन्हा रजिस्टर नंबर 71/2025, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार मारागजे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.